बोल मम्मी, दादा. राघव बोल ना. प प पा म्हण, प पा, प पा म्हण, प पा. अरे वा वा, पहिल्यांदा बोलला. हा बर, हा प पा म्हण, हा प पा बोल, हा बोल ना, बोल. हां दादा नाही, प पा. हां बोला की. नाही, प पा. अरे मम्मी बोल. हा हा बघ राघव, राघव मम्मी बघ. हां पप्पा, हां हां प पा बोल बरं. हां अजून अजून बोल ना राघव. हां इकडं बघ, इकडं बघ. प पा म्हणा, प प पा बोला. हां प पा बोला ना. प पा, पप्पा बोला. हां <laughs> नाही रे, प पा. <laughs> नाही, नो नो नो. हां प पा, पप्पा. हां प पा नाही, पप्पा पप्पा. हां नाही. हां बोला. काय काय बोलता, कसं बोलणार? हां बोला बरं. प पा. हां बोला. प पा बोला ना. अरे दादा नाही रे, पप्पा. हां हे हे राघव, प पा. हां प नाही, पप्पा. दादा मम्मी बोल. हां मम्मी, मम्मी, मम्मी बोल ना. <laughs> मम्मा पप्पा. हां बोला. हां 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 बरोबर बरोबर. हां बोला. पप्पा पप्पा. हां कसं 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 कसं? डोळं कुठं आहेत तुझे? अरे हो ते आहेत.